पोटाच्या स्नायूंना आत ओढायचा, झटका द्यायचा आणि नाकावाटे श्वास बाहेर सोडायचा. बस, फक्त श्वास सोडण्याची क्रिया कपालभातीमध्ये, श्वास घेण्याची कुठलीही क्रिया नाही आहे. श्वास घेणं आणि श्वास सोडणं ती जलश्वसनाची क्रिया आहे, ती वेगळी. फक्त पोटाचे स्नायू आत ओढायचे आणि श्वास नाकाने बाहेर सोडायचा, एवढीच कपालभातीची क्रिया आहे. मग कपालभातीच्या अभ्यासाने काय होतं तर चेहऱ्यावर एक वेगळ्या पद्धतीचं तेज निर्माण होतं. जे कपाळाचे स्नायू जे काही आहेत त्यावर चमक निर्माण होते आणि मग ते कपाळ चमकणं म्हणून त्याला त्या अभ्यासाला कपालभाती असे म्हटलेलं आहे. लोहाराच्या भात्याप्रमाणे पोटाचे स्नायू आत बाहेर होत असतात. लोहाराचा भाता बघा, ओढला जातो, दाबला जातो, परत आपोआप सुटतो तो. तशीच या ठिकाणी क्रिया होते. असा कपालभातीचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. त्याच्यामध्ये फक्त श्वास सोडताना नाकाचा आवाज असेल, म्हणजे पोटाचे स्नायू, आपल्याला पोटाच्या स्नायूंची हालचालीसाठी आपण एक हात पोटावर ठेवला तरी पण चालेल. आपला डावा हात पोटावर ठेवायचा, दुसरा हात गुडघ्याजवळ ठेवायचा. पाठीचे स्नायू सरळ करायचे. ज्यांना शक्य होईल त्यांनी पद्मासनात बसा, बाकी ज्यांनी आहे ती अवस्था आपली आपली ठेवायची. ज्यांना शक्य होईल त्यांनी पद्मासनात बसायचं, इतरांनी ज्या ठिकाणी आपल्याला शक्य होईल त्या अवस्थेमध्ये बसा. फक्त पाठीचे स्नायू सरळ ठेवा. कुठल्याही आसनामध्ये बसताना पाठ सरळ असली पाहिजे. म्हणजे मग कपालभातीच्या अभ्यासामध्ये किंवा प्राणायामाच्या अभ्यासामध्ये सुषुम्ना नाडी जागृत होते आणि ती कुठे आहे तर पाठीच्या मणक्यामधून आहे. म्हणून पाठीचे स्नायू सरळ ठेवले की तर मग त्या प्राणायामाचा अभ्यास, कपालभातीचा अभ्यास आपण करणार आहात. ज्यांना जमत असेल त्यांनी त्या पद्धतीने करत राहायचा. ज्यांना जमत नसेल, आपलं पोट हलतं की नाही ते काही खाली बघायचं नाही आहे, पोट दिसणार नाही, म्हणून एक हात ठेवायचा फक्त, डावा हात पोटाजवळ ठेवायचा आणि फक्त श्वास सोडायचा. श्वास सोडताना नाकावाटे श्वास जोराने सोडायचा आणि पोटाचे स्नायू आत ओढायचे. आपले आवर्तन आपण सुरू करणार आहात कपालभातीचे. भरपूर श्वास घ्या, भरपूर श्वास सोडा आणि कपालभाती सुरू करा. इतरांनी डोळे बंद करून ठेवा, म्हणजे काही दिसणार नाही तुम्हाला. प्रत्येक वेळेला पोटाचे स्नायू आत, श्वास नाकावाटे बाहेर. पोटाचे स्नायू आत, श्वास नाकावाटे बाहेर. छान, चालू ठेवा क्रिया. एक मिनिटापर्यंत कपालभातीचा अभ्यास आपण करणार आहात. अभ्यास चालू ठेवा. पोटाचे स्नायू आत, श्वास नाकावाटे बाहेर. कपालभाती फुफ्फुसांच्या मार्गाची शुद्धता, त्या कपालभातीचा या ठिकाणी अभ्यास आपण करीत आहात.
सावकाश एक मिनिटाचा कालावधी आपण पूर्ण केला आहे. हळूवार स्थिती थांबवा. सावकाश स्थिती थांबवा. डोळे उघडा.